कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्याची सांस्कृतिक राजधानी असलेल्या चिपळूण शहराचा इतिहास सांगणारे पुस्तक चिपळूण नगरपालिकेने प्रसिद्ध केले आहे. वैभवशाली चिपळूण असे नाव असलेल्या चिपळूण शहराच्या पुस्तिकेत शहराची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनेक संपादक, पत्रकार, साहित्यिक यांच्याकडून माहिती गोळा करून हे पुस्तक प्रसिद्ध झालेले आहे. महाराष्ट्र दिनानिमित्त या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा चिपळूण नगरपालिकेत आमदार शेखर निकम यांच्या हस्ते पार पडला. यावेळी मुख्याधिकारी विशाल भोसले यांच्या संकल्पनेचे कौतुक करण्यात आले. सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रामध्ये चिपळूण शहराच्या इतिहासाची नोंद या पुस्तकात केलेली आहे. नागरिकांनी हे पुस्तक नगरपालिकेतून विकत घेऊन वाचावं असं आवाहन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाला आमदार शेखर निकम त्यांच्या समवेत राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष अबू ठसाळे, लोकमान्य टिळक वाचनालयाचे प्रकाश देशपांडे, उद्योजक सचिन कदम, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष मिलिंद कापडी, माजी नगराध्यक्ष सुरेखाताई खेराडे, DYSP Rajendra Rajmane असे अनेक लोकप्रतिनिधी उपस्थित होते.
आपण जे आज हे पुस्तक या ठिकाणी प्रकाशित करत आहोत, वस्तुतः त्यामागची संकल्पना म्हणण्यापेक्षा ती माझ्यासारख्या एखाद्या शासकीय अधिकाऱ्याची आवश्यकता होती असं म्हटलं तर वावगे ठरू नये. म्हणजे मी याच्या आधी पण खूपदा सांगितलेलं आहे की जेव्हा माझी पहिल्यांदा इथं पोस्टिंग झाली, मी चिपळूणविषयी ऐकलं होतं फक्त, पण त्या सिटीविषयीचा, शहराविषयीचा इतिहास काय आहे, त्याच्या बाबतीमध्ये कुठल्या गोष्टी आपल्याला तिथे प्रशासकीय अधिकारी म्हणून जात असताना माहिती असल्या पाहिजेत. जेव्हा माझी पोस्टिंग झाली, माझ्याकडे आदेश माझ्या बदलीचा मिळाला, तेव्हा मला त्याची प्रकर्षाने आवश्यकता भासली. मुख्यतः चिपळूणची नाम उत्पत्ती कशी झाली याबाबतचा त्याच्यामध्ये लेख आहे. चिपळूणचा जी दैवत आहेत, आपल्याकडे जी मंदिर वैभव आहे त्याच्याबाबतचे लेख आहेत. नगरपालिकेचा इतिहास आहे त्याचा एक स्वतंत्र लेख आपण संपादित केलेला आहे. त्याच्यानंतर आपला हॉटेल व्यवसाय असेल, आपला वैद्यकीय व्यवसाय असेल, सोबतच असे विविध विषय आपण याच्यामध्ये घेतलेले आहेत. पण आपली ही प्रथम आवृत्ती आहे, आपल्याला अजून वाचकांना आणि संशोधकांना त्याच्यामध्ये निश्चित जागा आहे. आपल्याला जर वाटलं की या गोष्टीचा याच्यामध्ये समावेश आलेला नाही आहे तर त्या देखील गोष्टी आम्ही पुढच्या पुस्तकामध्ये, पुढच्या आवृत्तीमध्ये नक्कीच समाविष्ट करून घेऊ.
आपण बघितलं तर इतिहासातील व्यक्ती किंवा इतिहासातील संदर्भ यांची मोडतोड होत असताना, त्याच्यावर वादविवाद होत असताना चिपळूणचा इतिहास लोकांसमोर यावा, नव्या पिढीसमोर यावा म्हणून वैभवशाली चिपळूण हे पुस्तक प्रकाशित करण्याचं धाडस ज्यांनी केलं त्या विशाल भोसले सरांना मनापासून धन्यवाद देतो. असा चिपळूण शहराला खूप मोठा इतिहास आहे. आम्ही एक साधं सोपं केलं की त्या त्या क्षेत्रातले जे लेखक आहेत त्यांना आम्ही विषय दिले. म्हणजे धनंजय चितळे असतील, संत साहित्य त्यांचा पर्यटनातला अभ्यास आहे तर त्यांनी पर्यटनाविषयी लिहून द्यावं, असं प्रत्येक त्या त्या विषयातल्या अभ्यासकांना आम्ही विषय दिले आणि त्यांच्याकडून ते लेख आम्ही लिहून घेतले. खरं तर भोसले साहेब म्हणले तसे वेळ कमी होता, तरीही कमी वेळात सगळ्यांनी लेख दिले आम्हाला, त्यामुळे हे काम करणं आम्हाला खूप सोपं पडलं.